नमस्कार मंडळी, मी Malvancho P H D तुमच्या सगळ्यांचं राजगड एक अविस्मरणीय अनुभव भाग दुसरामध्ये हार्दिक स्वागत करत आहे. आतापर्यंत आपलं संजीवनी माची पाहून झालं होतं आणि आपल्याकडे आहे बालेकिल्ला आणि सुवेळा माची जे पाहायचं बाकी आहे, तर आपण तेच आज एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग हा एक्सपिरियन्स कसा होता हे पाहूया.
राजगड तुम्ही जेवढा एक्सप्लोअर कराल ना तेवढा खरंच खूप कमी आहे, कारण आता या दरवाजातून मी आलो, ठीक आहे. हा दरवाजा म्हणजे तो तोरणा किल्लावाला दरवाजा, तो इथे एक छोटा दरवाजा आहे इथं, हा पाहू शकतो तुम्ही. इथून परत पुढे तिथपर्यंत, आता इथे जायला रोड नाही म्हणून मग मी तिथून पण जायला रस्ता असेल. सो असा आहे हा किल्ला. तर हा आहे संजीवनी माची चिलखती बुरुज क्रमांक तीन. असा तिथे सुद्धा एक बुरुज क्रमांक चार आहे. इथे मी मगाशी येण्याचा ट्राय केला पण थोडासा काळोख होता, त्या कारणाने मी मागे गेलो. म्हटलं आता जाऊ. रस्ता एकदम निवांत आहे, पाहू शकता. थोडंसं सांभाळून चालावं लागतं. इथे दिव्यांसाठी सुद्धा. आणि इथून खूप छोटा आहे, एकदम छोटं, म्हणजे तुम्हाला एकदम असं लिटरली बसून यावं लागतं बाहेर. पण बाहेर आल्यावर हे पाहू शकता, हा बुरुज आहे. हा थोडासा छोटासा दरवाजा आहे पहा तुम्ही, पण मस्त एक्सपिरियन्स आहे यार इथला. म्हणजे प्रत्येक गोष्ट जर तुम्ही इथे एक्सप्लोअर करायला गेलात ना किंवा एक्सपिरियन्स करायची जरी म्हटली ना तरी त्यामागची तुमची आवड ही महत्त्वाची असते. मी खरं तर हेच म्हणेन, पण एवढ्या छोट्याशा रस्त्यातून येणं आणि छोट्याशा रस्त्यातून जाणं खूप डिफिकल्ट आहे, बट आवडलं आपल्याला. आता आपण वर जायचं आहे, आपटायला होईल. पण इथून आलो होतो तसेच परत वर चाललोय. थोडासा सांभाळून. हा इथून बालेकिल्ला जाण्याचा रस्ता खूप सुंदर आहे, पण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला इथे मधमाशाची पोळी दिसेलच बघा. सो जाताना थोडासा <clears throat> मजाक मस्ती करत तर नका जाऊ, शक्यतो व्यवस्थित शिस्तीने जर चाललात तर व्यवस्थित पोहोचू शकाल. इथे म्हणजे जर तुम्ही कुठलीही गोष्ट घ्याल, म्हणजे पाणी बॉटल वगैरे जर काय गोष्टी असतील त्या डबल प्राईजमध्ये आहेत, कारण त्यांचे तेवढे त्याच्यामागे कष्ट पण असतात. कारण हे बघा आता या लेडीज ज्या पाण्याच्या बॉटल्स घेऊन जे जिथे ते विकणं तिथे घेऊन चालल्या जातात. सो फेअर आहे. बाले किल्ल्याला यायचा एवढाच रस्ता तेवढा ठीक होता, पण हा जो आहे हा खूप हार्ड आहे, हा एकदम सिंगल वे आहे, तुम्ही बघू शकता. माझा आवाज थोडा बसल्या कारणाने थोडासा वन वेला टू वेमध्ये येते. हा आता हा एवढा चढायचा आपल्याला, तिकडे पण जायचं आहे, टाईमवर डिपेंड. बाले किल्ल्याला यायचा हा रस्ता खूपच बिकट आहे. बिकट म्हणजे एकदम एक माणूस मुश्किलीने येऊ शकतो एवढाच आहे. तर तेवढा फक्त मी सांगेन की जर तुम्ही फर्स्ट टाईम येत असाल तर बालेकिल्ला शक्यतो स्किप करू शकता, पण चढा असं मी म्हणेन, कारण तो पण एक्सपिरियन्स खूप मस्त आहे. बघा हा एवढा पार्ट तुम्हाला चढून यावा लागतो. तो थोडासा म्हणजे मी म्हणेन की कोर स्ट्रेंथ लागते त्याला भरपूर. बाकी पुढे असं काही नाही, बाकी नॉर्मल तुम्ही बसून चढू शकता. हे पहा, बाकी हे खडाकापारींच आहे.
भावा तिकडे बघ म्हणा, कोण असा डायरेक्ट म्हणा.
इथून चढताना थोडासा एकमेकांना सपोर्ट करून चालावा लागतो, कारण जर तुम्ही खाली येत असाल आणि तुम्हाला साईडला जर उभं राहायला जागा भेटत असेल, आम्ही इथे उभं राहिलो जेणेकरून हे लोक पुढे पास होतील, तर तुम्ही एकमेकांना सपोर्ट करून वर इझिली वर पोहोचू शकता.
चल, पकडून चला.
आणि हा आला आता आपला महादरवाजा बाले किल्ल्याचा. फायनली फायनली आम्ही आलोय बाले किल्ल्याच्या इथे महाद्वार. जसं की तुम्ही पाहू शकता इथे पहिली आणि किल्ल्यांचे महाद्वार थोडेसे म्हणजे खूप सुंदर असतात. इथे एक अजून एक देवीचं मंदिर आहे. मी शूज इथे साईडला काढतो. बालेकिल्ल्यावर आल्यावर वरून जायचे. इथे तळे आहेत. आणि इकडे ब्रह्मेश्वर मंदिर आहे. जय. इथून खाली नॉर्मल बुरुज आहे. आपल्या तिकडे वर जायचं आहे बालेकिल्ल्याला, वरच्या टोकाला.
ऐ अरे बाब्या, पादत्राने बाहेर काढून ठेवा. हे राजवाड्याचे अवशेष. गुस्सा मत बाबा. तर आता आपण आलोय बालेकिल्ल्याच्या वरच्या टोकाला. तर आता आपला जो बालेकिल्ला आहे तो फिरून झालेला आहे ऑलमोस्ट. आता मी निघतो इथनं. पण जो आपण खाली डायग्राम बघितला होता, जी त्याने आलेख काढला होता, जो गडाचा जो आराखडा होता, जी डायग्राम होती ती अशी होती की तुम्ही इथे जर उभे राहाल <clears throat> म्हणजे बालेकिल्ल्यावर, तर तुम्हाला असं नजारा दिसेल. हा पूर्ण सह्याद्री आहे. इकडे जी आहे ती सुवेळा माची आहे आणि इकडे जो आपण मगाशी गेलो संजीवनी माची, आणि हा बालेकिल्ला. ठीक आहे. त्या संजीवनी माचीच्या मी मगाशी बोललो मागून जा जाल तर तोरणा किल्ला तिकडे आहे, तिथून दहा किलोमीटरच्या रनिंगवर. आणि अजून मला एक समजलं ते म्हणजे की त्याच्याहून पलीकडे रायगड किल्ला हा आहे. हे आता मला इथं येणार ते पर्यटकांनी सांगितलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिंहगड पण इथून दिसतो. आता हे सगळं धुकं धुरकट आहे त्याच्यामुळे दिसणार नाही, बट सिंहगड पण त्या साईडला आहे. सो असं आहे. पण आता सुवेळा माची आपली अजून झाली नाही आहे फिरून, सो आपल्याला तिकडे जायचं आहे. बालेकिल्ला फिरून झाला आहे, पण आता परत एक मोठा टास्क आला आहे, तो म्हणजे की जो आपण रस्ता चढून वर आलो आहे तो रस्ता आता आपल्याला परत उतरायचा आहे. पाहू शकता तुम्ही खूप, आणि ऑलरेडी वर्दळ बघा खाली किती, खूप माणसं येत आहेत, खूप माणसं उतरत आहेत. सो आपण पण उतरूया, आता खाली गेल्यावरच भेटतो आपण. ए बाब्या, फेकतोय कुठे? इथे टाकायची, इथे अंगावर पडली असते ना. नाही लागली, ह्याला डायरेक्ट काठीच टाकली वरनं.
काय नाही, चला चला चला.
चला, हा जो तुम्हाला तो छोटा रस्ता दाखवला ना तोच थोडासा अवघड आहे, बाकी हां ऑल ओके, मस्त होता.
बालेकिल्ला उतरून झालेला आहे आणि आत्ता आम्ही निघालोय वे टू सुवेळा माची. सो तुम्ही तुम्हाला मी वरून दाखवला होता, पण तो थोडासा मला असं वाटतं की स्ट्रेट आहे, तो होईल लवकर. तरी आम्ही एक तासाचा अंदाज पकडून चाललो आहे त्याला, कारण परत तो एक तास जर जाताना जात असेल तर एक तास येताना, असे पकडून दोन तास प्लस आम्हाला खाली उतरायचं आहे. उतरताना येतानाच आम्हाला दीड तास झाला, रेस्ट करून दीड तास. सो थोडंसं मला असं वाटतं की त्याला आपण पाऊण तासापर्यंत पकडू शकतो उतरताना. ठीक आहे, तर आत्ता आपण स्टार्ट करतोय सुवेळा माचीकडे जायला. या सुवेळा माचीला जाताना ही एक सुंदर गोष्ट आहे की साईडला पूर्ण हे व्हाईट कलरचे असे फ्लॉवर्स म्हणजे दिसत आहेत, दिसतंय तुम्हाला. आणि ही त्यातून निघणारी पायवाट अप्रतिम. आणि हा त्याने तर डोळ्याचं पारणं फिटतं, म्हणजे असं वरून बघण्याचं ना हे जे दृश्य आहे ना अप्रतिम. जय बजरंग. इथून आता सरळ रस्ता चालू आहे. हे हनुमान मंदिर होतं. सो आता आपण हा चढतोय तो आहे चिलखती बुरुज. मला दोन मिनिटं काढले. आणि इथून ही दिसते ही सुवेळा माची. बाप्पा,
काय म्हणतो मी बाबा? एवढं सगळं करून सुद्धा.
हे काय तटबंदी दरवाजा, हा आहे तटबंदी दरवाजा.
फायनली आता आपण सुवेळा माचीला आलो. इथली सगळ्यात बेस्ट गोष्ट म्हणजे आवडली म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पाण्याचं तळ भेटणार, प्रत्येक ठिकाणी. म्हणजे त्याकडे पाण्याचा असा तुटवडा मला तर वाटत नाही की इथे होत असेल. आता पण आम्ही ते सुवेळा माची इथे आलो, इथे सुद्धा हे लांबलचक आहे, तुम्ही पाहू शकता. फायनली इथं आणि हे आपलं फायनल डेस्टिनेशन सुवेळा माची. इथे पण खाली काहीतरी आहे, मी जातो त्याआधी पण तुम्हाला
आहे की जाऊया कोण नाही तो चौका फोटो काढ्या.
काय सह्याद्रीच्या रांगा. इथे खालून तुम्ही पाहू शकता छोटा बुरुज आहे, इथे हनुमानाचं एक छोटं चित्र सुद्धा आहे. सो
असा काढ, जवळ काढ त्या फोटो काढ रे जवळ.
फायनली वाटलेलं की एका दिवसामध्ये हा गड नाही होणार, बट एका दिवसामध्ये आपण पूर्ण केला आहे. तुम्ही जर टाईम मॅनेजमेंट केलात तर हा गड तुम्ही इझिली एका दिवसामध्ये कवर करू शकता, कारण पर्टिक्युलर आहेत पार्ट की तिकडे संजीवनी माची, इकडे सुवेळा माची, मध्ये बालेकिल्ला. जर तुम्ही व्यवस्थित जर त्याचं मॅनेजमेंट करता की वन बाय वन एखादी गोष्ट तुम्ही घेत असाल तर इझिली हा किल्ला तुम्हाला एका दिवसामध्ये होऊन जातो आहे. आत्ता मी साडेदहाला चालू केलेला, आता तीन वाजून पंधरा मिनटं झाले, आमचे सगळे स्पॉट बघून झाले असतील, एखाद दुसरा सुटला असेल मे बी, बट सॅटिस्फाईड आहे की ऑलमोस्ट पूर्ण केला आम्ही. आणि आता थोडासा आम्ही आराम करू इथेच आणि मग निघू परतीला, कारण जसं की बोललो आहे की इथून आता प्रवास आहे डायरेक्ट मुंबईचा आणि आम्ही आलो आहोत टू व्हीलरने. ज्यावेळी मी इथून निघू त्यावेळी तो टाईम मी नक्की मेन्शन करेन, जेणेकरून मग उतरण्याचा आपला टाईम समजेल की आपण किती मिनिटामध्ये उतरू शकतो. शक्यतो चढतानाचा आमचा टाईम होता दीड तासाचा, दीड तासामध्ये रेस्ट वगैरे सगळं पकडून एक तास पंधरापर्यंत पकडू शकता तुम्ही. तर आता उतरण्याचा टाईम आम्हाला बघायचा आहे किती होतो तो, जेणेकरून जे बिगिनर असतात, कारण ही पण माझीसुद्धा फर्स्ट टाईम आहे इथे येण्याची, सो त्यांना थोडंसं इझी होईल. जाताना आता परत मी तुम्हाला सांगेन.
पद्मावती मंदिराच्याच बाजूला रामेश्वर मंदिर होतं, जे की आमच्याकडून स्किप झालं. तर आता येताना जाताना आम्ही त्या साईडने गेलो, येताना ते ह्या रस्त्याने आलो, त्यावेळी हे आम्हाला मंदिर दिसलं. तुम्ही बघू शकता. जय शिव शंभू. वरून खूप दमाला झालाय, थोडासा आराम. फायनली आता आम्ही इथून निघतोय. टेन थर्टी एटला इथे आम्ही टच झालो होतो, आता फोर थर्टी एट झालेत, म्हणजे बरोबर सहा तास आम्ही इथे मस्तपैकी घालवले. आणि सहा तासामध्ये आम्ही ऑलमोस्ट सगळं बघून काढलं आहे. जे जे महत्त्वाचे त्यांनी जे आराखड्यामध्ये दिलं होतं त्यातला एक दोन गोष्टी राहिल्या असेल, म्हणजे पाली दरवाजा वगैरे त्या गोष्टी, बट बाकीच्या गोष्टी जर म्हणाल तर सगळ्या सगळ्या पुरेपूर म्हणजे आमचे बघून झालेले आहेत. सो आता आम्ही निघतोय आणि खाली गेल्यानंतर मी तुम्हाला एक्झॅक्ट टायमिंग सांगेल की किती वेळ ॲक्च्युली याच्यामध्ये झाले. सो भेटू आता खालीच. इथून उतरायचं म्हणजे हा बरोबर सहा वाजून आठ मिनिटांनी आम्ही पोचलो आहोत खाली, म्हणजे जो की आम्ही फोर थर्टी एटला चालू केलेला, बरोबर दीड तासांनी पोचलो. खाली यायला लेट होण्याचं रिझन म्हणजे हे आहे की थोडंसं येताना पाय पण दुखत असतात आणि पेन एवढा असतो पायामध्ये की तुम्ही तेवढे स्ट्रॉंगली पाय पुढे पुढे टाकू शकत नाही. आणि उतरताना थोडासा तो जो चढताना जो स्ट्रेट जो चढाव वगैरे होता तो खूप सांभाळून चा उतरावा लागतो, त्याच्या कारणाने थोडासा लेट झाला. बट बाकी ओव्हरऑल एक्सपिरियन्स मस्त होता. सो तुमचा दीड तास जाण्याचा, दीड तास येण्याचा हा तुम्हाला पकडावाच लागेल या ट्रेकसाठी. आणि थोडासा येता येता आराम पण केला, कारण पाय खूपच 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 गळ्यात आले होते. सो असा होता आजचा आमचा रायगडचा एक्सपिरियन्स. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.